ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर चांगलेच आहे, परंतु ते एकत्र येतील की नाही हे सांगायला मी ज्योतिषी नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत विचारलं असता ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व मतभेद विसरून एकत्र येऊन चांगलं काम करणार असतील तर आनंदच असल्याचं शरद पवार यांनी कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना सांगत नेहमीप्रमाणे गुगली टाकली आहे. सर्व मतभेद विसरून एकत्र येत असतील तर चांगलंच आहे. राजकारणामध्ये कधीही मतभेद विसरून एकत्र येऊन चांगलं काम करणं हिताचं असतं, असं शरद पवार यांनी राष्ट्रवादीच्या ऐक्याबाबत सांगितलं. 4 वर्षानंतर होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात जिल्हा पदाधिकाऱ्यांना स्थानिक युती करणं, महाविकास आघाडीबरोबर जाणं अथवा स्वातंत्र्य लढणं या संदर्भात सर्व अधिकार देण्यात आल्याची माहिती, महत्त्वाची माहिती शरद पवार यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आपण शेतकरी आणि शासन या दोघांची भूमिका प्रत्यक्ष संवादातून समजावून घेऊ, अशी त्यांनी या संदर्भात बोलताना सांगितलं. पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, माजी महापौर RK Pawar, Samarjitsinh Ghatge, Anil Ghatge यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.